नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी विमा कंपनीचे लोक पैसे मागत असल्याच्या तक्रारी राज्यभरातून पुढे येत आहेत. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यानंतर कारवाई देखील करण्यात आली. काही लोकांना कामावरून देखील काढण्यात आले, तरीही शेतकऱ्यांकडून पैसे उकळण्याचे प्रकार थांबायला तयार नाहीत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे लोक विमा कंपन्यांमध्ये कायमस्वरूपी काम करणारे नसतात. विमा कंपनी त्रयस्थ कंपन्यांमार्फत पंचनाम्यासाठी कर्मचारी पुरवठ्याचे काम करून घेतात. या त्रयस्थ कंपन्या पंचनाम्यासाठी तात्पुरते लोक कामावर घेतात, म्हणजेच त्यांची नोकरी ही तात्पुरती असते. त्यामुळे त्यांना कामावरून टाकलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे हे लोक शेतकऱ्यांकडून पैसे उकळण्याची संधी सोडत नाहीत असं काही स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे होतात तेव्हा कृषी विभागाचे कर्मचारी सोबत असणं आवश्यक आहे. म्हणजेच कृषी विभागाच्या देखरेखीखाली पंचनामे व्हायला हवेत, पण कृषी विभागाचे कर्मचारी उपस्थित नसतात. याचा फायदा नेमकं पंचनामे करण्यासाठी आलेल्या कंपनीचे कर्मचारी घेतात असं शेतकऱ्यांनी सांगितलंय आणि हे आपल्याला दिसून येत आहे. आता जालना जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांना सांगितलं की विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यानं पाचशे रुपयांची मागणी केली, पैसे दिले नाही तर विमा मिळेल की नाही हे सांगता येत नाही असं त्याने सांगितलं. त्याच्यासोबतचा माणूस म्हणाला की पैसे दिले नाही तर नुकसान दाखवलं जाणार नाही, जर पैसे दिले तर जास्त नुकसान दाखवू, त्यामुळं नाईलाजानं पैसे द्यावे लागले. बीड जिल्ह्यातील शिराळा येथील शेतकरी संजय आजबे यांनी देखील असाच आपला अनुभव सांगितला. या प्रकाराची तक्रार त्यांनी तालुका कृषी अधिकारी, बीड जिल्हा ए सी बी आणि बीड जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी सांगितलं की पिकाचं नुकसान झाल्यानंतर अनेक दिवस पंचनामा झाला नाही, त्यामुळं मी उडीद आणि सोयाबीन पीक काढून शेत पेरणीसाठी तयार केलं, म्हणजे कांद्यासाठी तयार केलं. त्यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी हे पंचनाम्यासाठी आले. तुम्ही पीक लावलंच नाही असं त्यांचं म्हणणं होतं, त्यामुळं पंचनामा करण्यास त्यांनी नकार दिला. पैसे दिल्याशिवाय विमा कंपनीच्या ॲपवर पिकाची नोंद करणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. त्यांनी पंचनामा आणि स्पॉट व्हेरिफिकेशनसाठी अडीच हजार रुपयांची मागणी केल्याचं आजबे यांनी सांगितलं. शेवटी दोन हजार रुपये देण्याचं ठरलं, त्यापैकी सातशे रुपये मी त्यांना ऑनलाईन पाठवले, तसंच उरलेले पैसे त्यांना रोख दिले. त्याचा पुरावाही त्यांनी मेलमध्ये जोडल्याचं त्यांनी कळवलं. हा मेल त्यांनी कुणाकुणाला केला हे मी सुरुवातीला सांगितलं. आता आजबे यांनी असं देखील कळवलं की जर समजा नुकसान झाल्यानंतर आम्हाला बहात्तर तासांच्या आतमध्ये विमा कंपनीला पूर्वसूचना द्यायची आहे, तर मग आम्ही पूर्वसूचना दिल्यानंतर किती दिवसांमध्ये कंपनीनं पंचनामा करावा हे शासनानं ठरवून दिलं नाही का? फक्त नियम आमच्यासाठीच लागू आहे का? विमा कंपन्यांनी जर पंचनामे वेळेत केले तर शेतकरी नुकसानीचे पुरावे दाखवू शकतील. मग आता पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी पंचनाम्यासाठी जर महिना दीड महिना येत नसेल तर आम्ही आमची कामं तसंच ठेवायची का आणि त्यांच्या पंचनाम्याची वाट पाहायची का, असा प्रश्न आजबे यांनी उपस्थित केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात वणी तालुक्यात तर तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदारांनी एकवीस जणांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार केली. हे एकवीस जण हे पंचनाम्याचे सर्वेक्षक होते.
सर्वेक्षकांनी बाधित क्षेत्र अधिक दाखवण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याचा गंभीर आरोप आहे. जागेवर बसून सर्वे करणे, शेतकऱ्यांच्या शेतावर न जाता एकाच जागेवर इतरही शेतकऱ्यांचे नुकसान नोंदवणे असे आरोप तक्रारीतून करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी रिलायन्स कंपनी आहे. रिलायन्सच्या वतीनं दिल्लीतील नोएडा येथील the leader या कंपनीकडून सर्वेक्षकांची नेमणूक करार तत्वावर करण्यात आली आहे. या पुरवठादार कंपनीकडे याबाबतची माहिती पोहोचताच त्यांनी संबंधित सर्वेक्षकांना काम थांबवण्याचे आदेश दिले. तर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असल्याचं समजतंय. आता राज्यभरात शेतकऱ्यांकडून पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी येत आहेत. काही ठिकाणी शेतकरी स्वतः पैसे देतात तर काही ठिकाणी जबरदस्तीने पैसे उकळले जातात. कोणी पंचनाम्यासाठी जर पैसे मागत असतील तर कृषी विभागाकडे लेखी तक्रार करा असं आवाहन कृषी विभाग करत आहे. आता काही ठिकाणी शेतकरी तक्रारी करतायत, पण ज्या सर्वेक्षकांच्या हाती शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार हे ठरवण्याचा अधिकार देण्यात आला आहे, ते जर पैसे मागत असतील तर शेतकरी शेतवंशाकडे पाहत नाहीत असं शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. या सर्व कामावर कृषी विभागाचा आणि संबंधित विमा कंपनीचा वचक असायला हवा. जर असे प्रकार घडत असतील तर थेट विमा कंपनीवरच कारवाई व्हायला हवी, कारण आपले काम विमा कंपनी पुरवठादार कंपनीकडून करून घेतात, त्यामुळं जबाबदारी विमा कंपनीवरच असायला हवी, तेव्हाच असे प्रकार थांबतील असं या शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, असे प्रकार नेमके कधी थांबू शकतात? शेतकरी नेत्यांची ही मागणी योग्य आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.